गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण मजेत आहे. इकडे जुल्फे विंचरणं चालू आहे. चुन्याची गर्लफ्रेंड जुल्फे विंचरून राहिली चुन्याच्या यादमध्ये. चुन्यात बेहोशच आहे, दारू पिण्या गेली तेव्हापासून
गममध्ये आहे तो.
तो लय गममध्ये यायच्या. असू द्या, आता काय आहे, जो तो गममध्येच आहे. पोट्टे हाव म्हणजे वेळेवर दिले, नाही तर मग करशील दुसऱ्याची पस्तावशील. मग माय म्या चुन्या संग केलं असतं चांगले राहिलं, चांगलं झालं असतं. चुन्या असं तसं आहे नाही. हा.
ठीक आहे ना.
हा, चुन्यासो चुन्यासोबत लग्न करून घे, नाही तर एवढी पस्तावशील नंतर.
विचार करतो ना त्या गोष्टी.
मग पस्ते, मग स्वप्न पाहत राहशील, माय म्या केलं असतं या या झिपऱ्या संग चांगलं झालं असतं. बरोबर आहे की नाही? ज्याच्याशी ज्याच्यात मन अडकलं, ज्याच्यात प्रेम झालं, आवने पाहायचा तावने करून टाकायचा. नंतर मग ते दुसऱ्याशी लग्न करते, मग हा दुसरीशी लग्न करते, मग मग तिच्याच स्वप्नात राहते. काही कामाची गोष्ट आहे का राहायची, तुम्ही मला सांगा. म्हणून ज्याच्याशी प्रेम आहे पटकन त्याच्याशी लग्न करून मोकळं व्हायचं माणसानं. जिंदगी तशी चालूनच राहिली आणि तशी नंतर चालतेच आहे. पण एवढं तर समाधान राहते, जिच्याशी प्रेम केलं ते आपल्या जवळ आहे, तो आपल्या जवळ आहे. बरोबर नाही?
हा.
बरोबर हे करा का मला ते ती चुन्याची प्रेम कहाणी. अजून अजून त्याच्यात फार काही ट्विस्ट आहे. अं, तिकडे एक कोमात आहे, पोरगं पाहायला आला होता तो कोमात आहे.
वेटिंगवर आहे, कधी पुढच्या नाही म्हणते म्हणून.
पुढचा जन्म कोणा पाहिला नाही? या जे आहे ते ह्याच जन्मात आहे. थोडंसं समजून घ्यायचं, आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याले दिले पण साथ नाही सोडायचं. बरं, तू तो माहिती तो पिक्चर नाही का, तो आता एक पिक्चर येऊन गेला ग, तो मोठा I P S officer झाला, त्याची प्रेमिका चांगल्या घरातली राहते, गोरी गोरी खूप याच्यातून हे तो त्याने इतकं छान म्हटलं त्यांनी की म्हणजे बस ज्याच्याशी प्रेम केलं त्याच्याशीच लग्न केलं.
हा.
म्हणे जिससे आप प्यार करते उसी से शादी करना,
हा, तो म्हणते.
क्योंकि फिर वो बाद में फिर अ, आपण का म्हणजे कारण सांगून देतो, आई नाही म्हणते आणि बाबा नाही म्हणते, नाही मग माया भाऊ असा म्हणते, नाही मग मग तुझं घर असं आहे आणि तू मग कमवत नाही, अमकं ढमकं.
हा.
मग पहिले प्रेमच नाही करायचं आणि मग अ, दुसरं इकडे तिकडे लग्न झाल्यावर मग पस्तावायचं.
हा.
काही अर्थ आहे त्या गोष्टीले?
हम्म. नाही.
म्हणून तुला सांगून राहिली, चुन्याशी लग्न करून घे, फायद्यात राहशील. तर असं होतं हा पार्ट. म्हणजे आता आमचा चुन्याचा मजाकीचा पार्ट आहे, पण मी बरोबर बोलली की नाही, पण असो. तर आता आजची सकाळ झाली आहे, माझा हातच खूप दुखते बिचारे हे ब्लॉग करून. पण आज ॲक्च्युली हिच्या पप्पाला बरं नाही आहे. सई आज झोपलीच होती, सईला थोडीशी इचिंगचा प्रॉब्लेम झाला आहे. ॲक्च्युली हे सगळं यांचं ओ त्याला सँडल घातली नाही ह्याची, म्हणजे एकमेकांचं इन्फेक्शनच लागून राहिलं यांना. तर आता असू द्या, असं तो गुरुला सोडून देतो, कारण सो गुरुच्या पप्पाला बरं नाही आहे अजून, त्याला परत इन्फेक्शन होऊन जाईल, कसं तरी बरा झाला आहे तो. आणि ही माझी हेअरस्टाईल चांगली नाही झाली काय? लई फुगते फाकते. जाऊ दे, आज मला अजून काम आहे, व्हिडिओ बनवायची आहे. पोस्टर पाहिलं कसं वाटलं सांगा नक्की. चला, तर झाला स्वयंपाक. आज केली डाळ भाजी भात पोळ्या. पूजा गेली तिच्या कॉम्पिटिशनचं ते काम चालू आहे फॅशन शोच्या. मी केला ओटा साफ, वरवर वरवर भांडे लावून दिले, संध्याकाळी भांडे काढून ठेवीन. मी आता चालली काहीतरी आणण्यासाठी. आज मला बनवून द्यायला लागते चांगला व्हिडिओ, चांगला तयारी वयारी करून नवरीसारखा. तर आता होऊन जातो नवरी थोडीशी, नाही सामान घेऊन येतो. चला, तसंही पहा जेवण करून नाही भात भाजी.
आई जेवण करू राहिली. तर अशी झाली होती मी नवरी. कशी दिसत आहे नक्की सांगा. ॲक्च्युली खरं सांगू काय, लग्नाच्या वेळेस प्रत्येकाची एक इच्छा असते नवरीची. माझी पण एक इच्छा होती की बा आपण आपल्या लग्नात बा पातळ घालू, छान तयार होऊ, पण तसं काही योग आला नाही, कारण आर्य समाजमध्ये लग्न झालं होतं आणि रिसेप्शन. तर मग आज तशी तयार झाली. कशी दिसत आहे मी नक्की सांगा. तर आता झाली संध्याकाळ, पूर्ण दिवस पाबरच असते. व्हिडिओ काढणं काढणं इतकं इझी नाही आहे. गेलं ते ते मेकअप नाही उतरत. गेस्ट लोक आले होते, त्यांना अटेंड केलं, चहा वहा केला. आता पाय अंधार पडला. आता सईचा सॅटर्डेचा ड्रेस आणायचा आहे, बुटाची लेस आणायची आहे, तिचे बूट हो ना धुतल्याही नाही गेलेले आहे. त्याचे बूट आहे म्हणा, ठीक आहे ना. आणि आता पहिले गुरुला घेतो. चला, आज आला नाही बाहेर, कुठे गेला? झोपला काय? झोपला असेल, औषध दिली असेल मम्मीनं. तर आम्ही आलो होतो सईचा सॅटर्डेचा ड्रेस घ्यायसाठी स्कूलचा, पण आता ते म्हणतात चोवीसला भेटणार आहे, एक तारखेला, एक तारखेपासून घालायला लागणार आहे, अशी गोष्ट आहे म्हणते. तर आता बघू. आता सई फक्त ओरडली नाही पाहिजे. सई आमची अशी ओरडते, मम्मी मला मिसनं रागवलं, मी व्हाईट ड्रेस घालून नाही आली तो. हो अशी म्हणते. आता तिला सांगते मी, हा नोटमध्ये नोटबुकमध्ये लिहून देईन. काय करता, नाही तर लेकरं बिचारे घाबरून जाते आणि कधी कधी लेकरं आपल्या हातचे लावते बरं, असं असते. चला आता घरी जातो आम्ही. एक दोन तीन. तर आत्ताच आली मी घरी. सगळ्यात पहिले स्वयंपाक. आज सईच्या शाळेचा व सॅटर्डेचा ड्रेस घ्यायचा होता, पण तो चोवीस तारखेला भेटणार आहे, ठीक आहे. तर आता मी करत आहे मसाले भात, दाखवतो तुम्हाला. हे झालं आहे. आता बस पाणी टाकून याच्यात म्हणजे पाणी टाकून आता तो कुकरात होऊ देईल मस्त. तुम्हाला माहिती आहे का, सगळ्यात आवडता माझ्या मसाले भात आहे. जे मसाले पहिल्या मसाले भातात जे मजा होती ना, ते आता कुठंच नाही. कोणत्याच लग्नाच्या मसाले भातात मजा नाही आता. पहिले ज्या मजा होत्या आमच्या वेळेस लग्नात मसाले भात असन, त्याच्यात वाटाणे असन तर एकदम बढिया. त्याच्यासोबत पाहिजे शेव आणि कढी असली तर अजूनच जबरदस्त. हा हा भली लग्नात सुतत जाऊ मी मसाले भात. हा पूजा, एवढा आवडे एवढा आवडते बरे. आणि इथला घरचा तरी ठीक आहे, आणि बाहेरचा हा लग्नातला एवढा आवडे तुला काय सांगू मी मसाले भात.
बाहेरचा
आणि माझी माझ्या मम्मीला काही तो व्यवस्थित जमे नाही करे बिचारी, पण तिला काही व्यवस्थित जमे नाही तो. आणि मला मग मी रडत जा, मला भल्ला आवडे मसाले भात खरंच ना लय.
हम्म.
मला तर मसाले भात पराठे हा भंडारा म पहिले आताच पहिल्याच्या लग्नात जे मजा होती ना, आताच्या त्या लग्नात मजाच नाही आहे.
पण मंदिरातला जास्त चांगला लागतो.
ते बफे तेच भाताचे प्रकार असते, पण तो मसाले भात नसते. एवढे भाताचे प्रकार ठेवते त्या मोठे मोठे बफे तिकडे, पण त्या मसाले भाताची कोणी सरच नाही घेत. पण मी आज केलाय ना, तर मी जेवणार मस्त. चला, आता हे नवीनच झालं. हे चांगला कुकर मस्त झाला बरं आहे. म्हणजे थोडंसं हे शिट्टीचं थोडंसं म्हणजे नट सुटला तुटला होता. आता हे कधी तुटलं काय मी मी हा जास्त वापरत नाही, पण आता मस्त मसाले भात करतो म्हटलं काय पाच दहा मिनिटात कुकर होते. कधी तुटलं काय म्हणजे ते याचं याला उद्या घेऊन जावं लागते. आता कुकरची दंडी तुटली होती तर मी पा काय जुगाड केला काय, ढॅन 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 नाळा लावला, पडला होता नाळा, वेळ घेतला गुंडून, काय करू मग. नवीनच नाळे आमची तिथे एवढी नाळे पडलेली आहे, कारण आम्ही हे जे आम्ही घागरे वगैरे आहे तर मग ते रेंटने देताना त्याला नाडी द्यायला लागते घागऱ्यासोबत, त्याची नाडी राहत नाही, तर त्याच्यातला नाळा आहे तो बं बंडलमधून काढला आणि टाकला. असा आहे जुगाड आपल्या घरी. तुम्ही कसे कसे जुगाड करता मला सांगा, आहे ना. आता आपण इकडे पाहू काय काय चालू आहे. हे पहा, पूर्वा काढून देऊन राहिली मेहंदी. कोणत्या खुशी मेहंदी काढून आली तू? स्कूलमध्ये चालत नाही ना,
धुवून टाका ते मगांपासून मेहंदीच काढून राहिलाय.
आताच धुते ते. आणि पूजा आली, पूजा आली कॉम्पिटिशनमधून.
घे गुरुला.
पूजा, कसं वाटलं तुला आज गेली तू कॉम्पिटिशनला?
छान वाटलं. थकली थोडी, टायर्ड झाली खूप जास्त.
टायर झाली?
काय
टायर्ड म्हणजे
काही ते तुला हे लागलं मॉइश्चरायझर. हा, टायर झाली,
हो का? खूप जास्त चेहरा वाटत असेल माझा.
टायर पंक्चर झाला काय?
हा थोडा थोडा
चुन्याला बोलू काय?
चुन्याला पंक्चर
चुन्या
तोच म्हणे जाऊ नको म्हणून तरी गेली म्हणून पंक्चर केलं.
तू चुन्या नाही, चुन्याला आवडत नाही ह्या गोष्टी, लक्षात ठेव. हे असं मॉडर्न राहणं आणि असं फॅशन शो मध्ये भाग घेणं चुन्याला बिलकुल आवडत नाही.
मॉडलिंग मॉडलिंग हे करणं.
चुन्याला असं वाटते माई बायको घरातच मला पाहिजे, तिला कोणी पाहायला नाही पाहिजे, तिला फक्त मी पाहिन, तिला कोणीच नाही पाहिन.
मग पाहुणे पाव पाहुणे घेऊन जाते बिचारा पळून.
आणि मी म्हणून तेच करेन, तू त्याच्या विरुद्ध कामं करून राहिली बरं.
हो, असं वाटून राहिलं मला. पण चुन्याला मी फक्त तीन दिवस मागितलेले आहे आयुष्याचे. तीन दिवस दे बा चुन्या.
चुन्याला तर तीन वर्ष वाटून राहिले.
हा, तू चालली तिथं मेकअप बिकअप करून तू रील काढतं, ते बिलकुल त्या डोक्याला पटून नाही राहिलं. हा, असा जर तुला नवरा भेटला पूजा, तुला काहीच नाही करू देऊ, रील नाही काढू दे, तुला फॅन फॅशनेबल कपडे नाही घालू दे, तुला हसू नाही देत, नाचू नाही देत, काय करशील?
दुसऱ्या दिवशी डिवोर्स.
हम्म, दुसऱ्या दिवशी दुसरा चुन्या पाहू पकडून.
आई गुरु हात नाही घाण करू.
अरे खरं सांग, काय काय करशील तू असा जर नवरा भेटला तुले, त्याला आवडतच नाही, ह्या गोष्टीच नाही आवडत.
नाही, त्याला मी अ, माझ्या फिलिंग सांगायचा प्रयत्न करेन. आणि असं वाटते मला एकाएकी तर एकदम नाही सुधारणार तो, पण पण असं
<laughs> म्हणजे
सिरियस गोष्ट
वाटते की बा की असं वाटते नाही बा सुधरून जाईल.
तुला
जर त्याला माझ्यावर खरंच प्रेम असेल तर तो माझ्या प्रत्येक गोष्टीला थोडा थोडा एक्सेप्ट करेन, ॲग्री करेन की चला ठीक आहे, हिची इच्छा आहे.
एक्सेप्ट कर,
मग थोडंसं हां सपोर्ट करणार.
सपोर्ट कर,
आणि मला हंड्रेड अँड वन पर्सेंट माहिती आहे की ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्याच्या नंतर तो अं, माझ्या इच्छा क म्हणजे
पूर्ण करेल.
पूर्ण कर. म्हणजे चुन्यासोबत लग्न करायची फुल गॅरंटी आहे आता.
पूर्ण करणार.
हा.
हो, थोडं वाटत आहे आता. माझ्या मला अशी थोडे वाईब्स येत आहे चांगल्या.
<laughs> की चुन्यासोबत लग्न करून टाका.
हां.
विचार ते आले तुले पाहायला आले पाहुणे हाकलून आला तो.
हो ना, मग शेवटी आता ऑप्शन नाही आहे ना.
हाकलाच लागते.
हो, कारण की बघा, जेव्हा लाईफमध्ये खूप वर्षापासून तुमचं रिलेशन आहे आणि तुमच्याकडे ऑप्शन नसलं की खूप जणांना माहिती आहे पूजाचं आणि चुन्याचं अफेअर आहे, तर आणि असे रिश्ते भरपूर सारे आल्यावर किती चांगला व्यक्ती जरी भेटला मला, पैशावाला जरी भेटला, पण अं, पैशाच्या समोर प्रेम, मला तरी असं वाटते प्रेम अं, महत्त्वाचं आहे. पैसा पण आहे तेवढाच महत्त्वाचा, पण जिथे खूप सारा पैसा आहे आणि प्रेमच नाही आहे तर मग काय कामाचा तो पैसा, बरोबर की नाही? त्याच्यामुळं थोडंफार इक्वल इक्वल असायलाच पाहिजे. पैसाही इम्पॉर्टंट आहे, प्रेमही इम्पॉर्टंट आहे.
मग त्याला मग सांगा लागेल जॉब बीब कर बाबू, खर्रा खाना कमी कर, खर्रा गुटखा लय खात होता.
हा. नाही नाही, मी त्याच्या लाईफमध्ये आल्यावर मला माहिती आहे की तो सगळं सोडून देईल.
ओ my God, किती कॉन्फिडन्स आहे चुन्याला. आम्ही दाखव, चुना इम्प्रेस होते पूर्ण आता. बरं असू द्या, चुना इले सपोर्ट करू नाही करू तो नंतरचा पार्ट आहे, पण मला सपोर्ट करणारा काय करूला पाहू द्या. माय तब्येत खराब आहे व माझ्या सपोर्ट सिस्टमची. एवढं झाडा एवढं झाडं घेऊन झोपले, बापरे घाम पा. तर हे हे तुमचं लॉजिक नाही समजत मला. जर ताप असला, हे घाम निघाला एवढं मोठं घेऊन, हे
अहो, ह्या बोक्यामुळे ना मी हे पाय ना.
अच्छा अंदर तुम्ही मोबाईल पाहून राहिले. हाय ना, यांचा मोबाईल घेते म्हणून ते पांघरून घेऊन मोबाईल पाहून राहिले, असं आहे. तशी आमच्या इथे रोज रोज अशीच मजा येत असते. तर आता पाहू आता आपण स्वयंपाक झाला की नाही आणि जेवण. तर हा व्लॉग इथेच संपवते. तर कसं वाटलं माझा व्लॉग मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.